सत्यवती ही हस्तिनापूरचा सम्राट शांतनू याची दुसरी पत्नी. त्याची पहिली पत्नी गंगा ही त्याला सोडून गेल्यानंतर त्याच्या वृद्धपकाळी शांतनूनं सत्यवतीशी केलेला दुसरा विवाह. या विवाहाच्या वेळीच सत्यवतीनं अशी अट घातलेली की त्याच्या पश्चात म्हणजे शांतनूच्या मृत्यूनंतर हस्तिनापूरच्या सिंहासनावर केवळ तिची आणि शांतनूची मुलं आणि त्यांचे वंशजच अधिकार सांगतील. त्याचा पहिल्या पत्नीपासून जन्माला आलेला, गंगेपासून जन्माला आलेला युवराज देवव्रत किंवा त्याचे वंशज या सिंहासनावर कोणताही अधिकार सांगणार नाहीत. ही अट स्वीकारण्यास शांतनूनं नकार दिलेला होता. पण त्याच्या वतीनं युवराज देवव्रतानं, जो पुढं भीष्म या नावानं प्रसिद्धीस आला, त्यानं सत्यवतीची ही अट स्वीकारली आणि त्यानंतरच सत्यवती आणि शांतनू यांचा विवाह झाला. युवराज देवव्रतानं अशी भी भीष्म प्रतिज्ञा केली की तो आजन्म अविवाहित राहील आणि ब्रह्मचर्य पालन करील आणि या प्रतिज्ञेमुळं तो भीष्म या नावानं पुढं प्रसिद्धीस आला. आणि मग सत्यवती आणि शांतनू यांचा विवाह झाल्यानंतर त्यांनी दोन पुत्र जन्माला घातले. त्यापैकी पहिला चित्रांगद हा तरुणपणीच मारला गेला. तो चित्रांगद या नावाच्या गंधर्वाशी झालेल्या चित्रांगद याच्या झालेल्या युद्धामध्ये तो तरुणपणीच मारला गेला. त्यावेळी त्याचा विवाहसुद्धा झालेला नव्हता, त्यामुळं त्याला पुत्रप्राप्ती होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि सत्यवती आणि शांतनू यांचा दुसरा पुत्र विचित्रवीर्य हा क्षयरोगी होता. त्याचे विवाह झाले. भीष्मानी काशीराजाच्या कन्यांच्या स्वयंवर मंडपामधून तीन कन्यांना पळवून आणलं, ते विचित्रवीर्याशी त्यांचा विवाह करून द्यावा यासाठी. आणि त्यापैकी अंबा, या अंबेनं आपलं शाल्वाशी आधीच प्रेमसंबंध जुळलेले आहेत आणि दोघांनी एकमेकांना वरलेलं आहे असं भीष्मांना सांगितल्यामुळं भीष्मानी अंबेला शाल्वाकडं परत पाठवलं. पुढं अंबेची एक वेगळीच करुण अशी शोकांतिका झाली, पण ती कथा वेगळी. अंबेची शोकांतिकेची कथा आपण नंतर पाहू. पण दुसऱ्या ज्या दोन कन्या होत्या, अंबिका आणि अंबालिका, या दोन कन्यांचा विवाह विचित्रवीर्याशी झाला. पण विचित्रवीर्य क्षयरोगी होता, तो रोगग्रस्त होता आणि तो निपुत्रिक असतानाच मृत्युमुखी पडला. त्यानं अंबिका किंवा अंबालिका या दोघीपैकी एकाही पत्नीला पुत्रप्राप्ती करून दिली नाही आणि त्यामुळं कुरुवंश किंवा सत्यवतीचा अंश सत्यवतीचा वंश इथंच खंडित झाला. चित्रांगद निपुत्रिक मरण पावला आणि विचित्रवीर्य सुद्धा निपुत्रिक असतानाच मरण मृत्युमुखी पडला. आणि त्यामुळं सत्यवतीची जी इच्छा की केवळ तिची आणि शांतनूची <coughs> मुलं आणि त्यांचे वंशजच कुरुकुलाच्या सिंहासनावर विराजमान व्हावीत ही इच्छा अतृप्तच राहिली. कारण शांतनू आणि सत्यवती यांचा वंश इथंच खंडित झालेला होता आणि खऱ्या अर्थाने कुरुवंशसुद्धा इथंच खंडित झाला. कारण भीष्मानी आजन्म ब्रह्मचर्य पालन आणि अविवाहित राहण्याची प्रतिज्ञा केलेली असल्यामुळं तेही कुठलीही पुत्रप्राप्ती करून देण्यास असमर्थ होते. त्यामुळं कुरुवंशाचा तर अंत झाला, अत्यंत परिणामकारकपणे कुरुवंशाचा अंत झाला. पण अजून सत्यवतीचा एक पुत्र जिवंत होता. म्हणजे सत्यवतीचा हा विवाहपूर्व पुत्र. शांतनू आणि सत्यवती यांचा विवाह होण्यापूर्वी सत्यवती आणि पारा पाराशर ऋषी यांनी एका पुत्राला जन्म दिलेला होता. त्या पुत्राचं नाव व्यास महर्षी. हा पुत्र जिवंत होता. मग आता कुरुकुलाच्या सिंहासनावर वारस म्हणून कुणीतरी हवं यासाठी bhishma आणि सत्यवती यांनी अंबिका आणि अंबालिका यांना नियोग विधीद्वारे पुत्रप्राप्ती करून देण्याचा निश्चय केला आणि त्यांनी नियोग पुरु नियोग पुरुष म्हणून व्यास महर्षींची निवड केली. म्हणजे सत्यवतीच्या वंशातील एका पुत्राचीच त्यांनी निवड केली आणि व्यास महर्षींनी अंबिका आणि अंबालिका यांना दोन पुत्रांची प्राप्ती करून दिली. त्यापैकी एक पहिला dhritarashtra आणि दुसरा pandu. पुढं dhritarashtra आणि gandhari यांनी शंभर पुत्रांना जन्म दिला. त्यांना कौरव म्हणून ओळखलं जातं. आणि pandu च्या दोन पत्नी kunti आणि माद्री. pandu मात्र आपल्या दोन्ही पत्नींना पुत्रप्राप्ती करून देऊ शकला नाही, कारण त्याला किंदम ऋषींनी शाप दिलेला होता आणि त्या शापाप्रमाणे त्याला स्त्रीसंग वर्ज्य ठरला होता आणि त्यामुळं pandu च्या पत्नींनी नियोगविधीचा अवलंब करून स्वतःला प्राप्त पुत्रप्राप्ती करून घेतली. त्यांना हेच पाच पांडव, त्यांना kunti चे देवपुत्र किंवा pandu चे देवपुत्र असंही म्हटलं जातं. पण ते नियोगविधीद्वारे जन्माला आलेले होते, त्यामुळं त्यांना जैविकदृष्ट्या तरी pandu चे पुत्र म्हणता येत नाही, ते कुरुवंशाचे तर ठरत नाहीतच, पण सत्यवतीच्या वंशाचे सुद्धा तसे जैविकदृष्ट्या ठरत नाहीत. पण कौरव मात्र जैविकदृष्ट्या का होईना सत्यवतीच्या वंशाचे आहेत असं म्हणता येतं. त्यामुळं कौरव वंश, सत्यवतीचा वंश तरी अजून शिल्लक होता. पण पुढं kurukshetra युद्ध झालं आणि या kurukshetra युद्धामध्ये सगळेच्या सगळे कौरव मारले गेले, पांडव मात्र जिवंत राहिले. पांडव kurukshetra युद्धानंतर कौरवांचा अंत झाल्यानंतर हस्तिनापूरच्या सिंहासनावर पांडवांनी राज्य केलं आणि पांडवांच्या नंतर पाच पांडवांच्या नंतर त्यांचा एकमेव वंशज परीक्षित आणि पुढं जन्मेजय हे हस्तिनापूरच्या सिंहासनावर राज्य करू लागले. पण त्यांना जैविकदृष्ट्या कौरव कुरुवंशाचे म्हणता येत नाही किंवा सत्यवतीच्या वंशाचेही म्हणता येत नाही. म्हणजे परिणामकारकपणे जर पाहिलं तर सत्यवतीच्या सगळ्याच्या सगळ्याच इच्छा अतृप्त राहिल्या. तिची आणि शांतनूची मुलं, त्यांचे पुत्र हे या सिंहासनाचा लाभ दीर्घकाळ घेऊ शकले नाहीत आणि त्यांचा वंश त्यांच्या मृत्यूबरोबरच खंडित झाला आणि सत्यवतीचा वंशसुद्धा कौरवांच्या मृत्यूनं खंडित झाला. अशा प्रकारे सत्यवतीच्या तर सगळ्याच इच्छा, तिचीही मुलं या सिंहासनावर राज्य करू शकली नाहीत. सगळ्याच्या सगळ्याच इच्छा अतृप्त राहिल्या. म्हणजे सत्यवतीच्या अतृप्त इच्छांच्या भूतानी खरं तर कुरुवंशाचाही अंत केला आणि तिच्या स्वतःच्याही वंशाचा अंत केला आहे असंच म्हणावं लागेल. धन्यवाद.